ठाकरेंच्या आमदारांना ऐकावंच लागणार का शिंदेंचा आदेश? शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल आला. या निकालाने राजकीय गोंधळ आणखी वाढल्याचे चित्र आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदे गटाला मूळ शिवसेना म्हणून मान्यता दिली. आता याच निकालाने ठाकरेंच्या आमदारांची कोंडी झाली, कारण या आमदारांना शिंदेंच्या आदेशाचं पालन करावं लागणार आहे. ते केलं नाही तर कारवाईला सामोरं जावं लागेल, हे विधानसभा अध्यक्षांनीच आता स्पष्ट केलंय. याचं कारणही स्पष्ट केलंय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेचे अधिकृत प्रतोद म्हणून भरत गोगावलेंच्या नियुक्तीला मान्यता दिली आहे. निकाल देताना अध्यक्षांनी असं म्हटलंय की शिवसेनेत फूट नाही तर नेतृत्वावरून वाद निर्माण झाल्याचं दिसतं, त्यामुळे इथे दहावे परिशिष्ट लागू होत नाही. त्याचबरोबर बहुमताच्या आधारावर निकाल देताना खरी शिवसेना शिंदेंचीच असल्याचं अध्यक्षांनी स्पष्ट केलंय. विधानसभा अध्यक्षांनी शिवसेनेत फूट पडले आणि दोन गट निर्माण झाले हे मान्य केलं नाही. याबद्दल बोलताना राहुल नार्वेकर म्हणाले की हा पक्षांतर्गत कलह आहे. विधानसभा विधानसभेत माझ्या पुढे एकच शिवसेना आहे. उद्धव ठाकरेंच्या गटातील आमदारांना भरत गोगावलेंचे निर्देश पाळावेच लागतील. अध्यक्षांनी एकच शिवसेना असल्याचं स्पष्ट केल्यानं एकनाथ शिंदेंचे आदेश पाळणे ठाकरेंच्या आमदारांवर बंधनकारक असणार आहे. भरत गोगावलेंनी बजावलेला व्हीप ठाकरेंच्या आमदारांनी पाळला नाही तर त्यांना अपात्रतेच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. त्यामुळे आमदारकी जाण्याची टांगती तलवार ठाकरेंच्या आमदारांवर कायम आहे.